शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानाअंतर्गत आपण आज आपण सहा जुलै रोजी भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी दादासो चौगुले यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. सदर जो प्लॉट आहे तो प्लॉटला आज बरोबर एक वर्ष झालं, पण सर्वसाधारणपणे आमचा एक वर्ष झालं संपर्क होता. त्या संपर्कामध्ये ज्यावेळी आपण आपल्या आर डी ऑर्गॅनिक तंत्रज्ञानाचा वापर असेल, रायझरचा वापर असेल, हा वापर करीत असताना जे शेड्यूलचे नियोजन होते ते नियोजनमध्ये स्वतः दादासो चौगुले सर पण सांगतील की जवळजवळ जे शेड्यूल ठरलं त्याच्या पन्नास टक्के सर आपला वापर झाला.
पन्ना पन्नास टक्केच वापर झाला, पूर्ण वापर झाला नाही.
जर करेक्ट शंभर टक्के जर वापर झाला असता तर अजून याच्यापेक्षा जोमदार प्लॉटची वाढ झाली असती.
ह्याच्यापेक्षा जोरात आला.
तरी पण मी आज शेतकरी बांधवांना एकच सांगतो की अजून आपला सहा महिने शिल्लक आहेत. निश्चित शंभर टनाच्या वर प्लॉट हमखास जाणार म्हणजे जाणारच. आज पाटील सर सुद्धा इथं उपलब्ध आहेत. पाटील सरांना हा प्लॉट बघितल्यानंतर अंदाज लागेल की शंभर टन सर सहज जाणारच आराममध्ये, कारण अजून आपला सहा महिने कालावधी शिल्लक आहे.
शंभर टक्के जाते याचा प्लॉट.
सदर पानांची लेवल, ग्रीप वगैरे जे आपण रायझर खताबद्दल आपण माहिती सांगत असतो त्यावेळेला म्हणतो की वर्षभर पिकांची लेवल हलत नाही. आज आपल्या पिकाला एक वर्ष झालं, आज खत वापरून आठ महिने सहा महिने पूर्ण झालेत, सहा सॉरी आठ महिने पूर्ण झाले. भरणीच्या वेळेला आपण डोस टाकला होता.
टाकलं होतं.
अजूनही ऊस आपला कारखान्याला जायला सहा महिने अवकाश आहे. सहा महिन्यांनी जरी आपण प्लॉटमध्ये आलो तरी पानाची लेवल आपल्याला आहे अशी जबरदस्त दिसेल. हेच आपल्या रायझर खत किंवा आरडी तंत्रज्ञानाची ताकद आहे. त्यामुळे इतर परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी वापर करावा, कारण आज आपल्या ग्रुपचे जवळजवळ या भोसे परिसरामध्ये जवळजवळ एक सत्तर ऐंशी सभासद शेतकरी आहेत, त्यातील बरेच शेतकरी वापर करतात. मी या ग्रुपच्या माध्यमातून एक विनंती करतो की अजूनही या परिसरातील राहिलेल्या सर्व शेतकरी बांधवांनी सदर तंत्रज्ञानाचा वापर करावा हीच विनंती. आपले तंत्रज्ञान जे आहे ते बरेच शेतकरी बांधव म्हणतात की खर्च किती, तर रेग्युलर शेतकरी जो चाळीस पन्नास टन उत्पादन काढण्यासाठी खर्च करत असतो त्याच खर्चामध्ये आपण जो पन्नास टनाला खर्च करायचा आहे त्याच खर्चामध्ये आपण ऐंशी ते शंभर टनाची पायरी गाठायची. धन्यवाद, नमस्ते.